नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजने योजनेचा जानेवारीचा हप्ता लवकरात लवकर महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर कोणत्या तारखेला लाडक्या बहिणींचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. स्वतः आदिती तटकरे काय म्हणाले हे सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर बघा, मुंबई लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीसाठी मुख्य महत्त्वाची बातमी समोर येत असून जानेवारी महिन्याचा हप्ता लवकरात लवकर मिळणार आहे. तर या संबंधित माहिती देताना आदिती तटकरेने काय सांगितलं हे आपण पाहणारच आहोत. तर बघा, आदिती तटकरे आता पुढचा म्हणजे फेब्रुवारीच्या हप्त्याचं सुद्धा नियोजन करणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ दोन कोटी सेहेचाळीस लाख महिलांना याच्या अगोदर दिला गेला आहे. काही महिलांबाबत तक्रार आली होती, डुप्लिकेशन झालेल्या केसेस कमी होत्या, त्यामुळे फार काही फरक पडेल असं मला वाटत नाही, असं आदिती तटकरे या म्हणालेल्या आहेत. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती देताना आदिती तटकरे म्हणाले की सव्वीस जानेवारीच्या आधी महिलांना जानेवारी महिन्याचा लाभ हा मिळणार आहे. यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटीचा निधी सरकारला मिळणार आहे. अर्थसंकल्पाच्या वेळी देखील सुद्धा महिलांना लाभ कसा मिळेल याची तरतूद इथं केली जाणार आहे आणि फेब्रुवारी महिन्याचे सुद्धा नियोजन याच्यामध्ये करण्यात येणार आहे. फेब्रुवारीचा हप्ता फेब्रुवारीमध्ये जमा होणारच आहे, परंतु जानेवारी महिन्याचा हप्ता हा लवकरच म्हणजेच की सव्वीस जानेवारीच्या अगोदरच महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
पहिला जो लाभ आहे डी बी टी आहे ते सव्वीस जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
आदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे जानेवारी महिन्याचा हप्ता हा तुम्हाला सर्वांना सव्वीस जानेवारीच्या अगोदरच भेटणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाचीच बातमी आहे. परंतु बघा, काही महिला यातून वगळल्या जाणार आहेत, तर त्या महिला कोणत्या ह्यात आपण जाणून घेऊया. बघा, एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील ज्या महिला आहेत त्यांनाच फक्त या योजनेचा लाभ भेटणार आहे. दरमहा पंधराशे रुपये भेटणार आहेत. दरवर्षी शासन याच्यासाठी सेहेचाळीसशे म्हणजे सेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार आहे. याची अंमलबजावणी बघा जुलै दोन हजार पं दोन हजार चोवीस पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे. तर आता या योजनेमध्ये पात्रताबद्दल जाणून घेऊया. बघा, महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या महिलांना याचा लाभ भेटणार आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. साठ वर्ष वयापेक्षा वयापेक्षा जास्त असेल तर महिला ती अपात्र होणार आहे.
आणि आता अपात्र कोण होणार आहेत बघा, खूप असे व्हिडिओ आले होते की अपात्र होणार आहेत, फॉर्म चेकिंग चालू आहे. तर बघा अपात्र कोण होणार आहेत, अडीच लाखापेक्षा जास्त ज्यांचं उत्पन्न आहे ते सर्व लाभार्थी याच्यातून अपात्र होणार आहेत. घरात जर कोणतीही व्यक्ती टॅक्स भरत असेल तरीसुद्धा ती महिला अपात्र होणार आहे. कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्ती वेतन घेत असेल तर ती सुद्धा महिला इथं अपात्र होणार आहे. जर बघा रेशन कार्ड एक असेल, इथं महत्त्वाची गोष्ट आहे, रेशन कार्ड जर एकच असेल, एकत्र रेशन कार्ड असेल तरच ती महिला अपात्र होऊ शकते. विभक्त कुटुंब प्रमा म्हणजे विभक्त जर रेशन कार्ड असेल तर ती महिला त्या महिलेला याचा लाभ भेटणारच आहे. कुटुंबात बघा पाच एक एकरपेक्षा जास्त जमीन असेल तरी या योजनेसाठी ते अपात्र आहेत. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांकडे चार चाकी वाहन आहे ट्रॅक्टर सोडून, तर त्या सर्व महिला येथं अपात्र ठरणार आहेत. तर बघा योजनेसाठी लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक आणि फोटो. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्रामध्ये भरण्याची प्रक्रियाही सुरू होती, परंतु अजूनही नवीन अर्ज भर भरण्याची प्रक्रिया सुरू झाली नाही आहे. तर ज्या कोणी महिला अर्ज करायच्या राहून गेल्या असेल त्या सर्व महिलांनी आपला आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक व फोटो हे सर्व डॉक्युमेंट तयार करून ठेवावे, जेणेकरून ज्या कोणत्याही महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहू नये. जर अजूनही कोणी गरजू महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी राहिला असेल त्या महिलांनी सर्व हे डॉक्युमेंट तयार करून आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस ही प्रक्रिया सुरू होईल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नवीन फॉर्म भरण्यास सुरू होईल, त्यावेळेस जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ भेटावा. तर आदिती तटकरे ताईंनी सांगितल्याप्रमाणे सव्वीस जानेवारीच्या अगोदरच सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये हे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे महिलांसाठी ही आनंदाची बातमीच आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.